शेगाव येथे महिला मेळावा संपन्न. वन बुलडाणा मिशन अंतर्गत वर्धमान जैन भवन शेगाव येथे आज महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संदीप दादा शेळके होते. ते आपल्या भाषणात म्हणाले की महिलांसाठी बरेच उपक्रम राबवायचे आहेत. बचत गट असो की प्रत्येक तालुक्यात एक दामिनी पथक असले पाहिजे. महिलांच्या ग्रामीण भागातील समस्या लोकप्रतिनिधींनी जाणून घेणे आवश्यक असते. त्यांच्या भाषणातून हे स्पष्ट झाले आहे की ते खासदारकी लढणार आहेत हे निश्चित. येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला ते लागले आहेत. या महिला मेळाव्याला कार महिला मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये प्रीतीताई शेगावकर, मायाताई दामोदर, गवई मॅडम, पदाधिकारी, कार्यकर्त्या व शेकडो महिला उपस्थित होत्या. Gautam Ingale, I B seven news, Shegaon.
महिला मेळाव्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या शेगाव, खामगाव आणि आजूबाजूच्या परिसरामधूनही अनेक माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. सावित्री आई फुलेंची जयंती आणि समोर जिजामातांची जयंती या दोन्हीच्या निमित्ताने या पर्वावर, दशरात्र उत्सवाच्या पर्वावर आपण हा महिला मेळावा आयोजित केलेला होता. माझ्या माता भगिनी स्वतःच्या क्षेत्रामध्ये सक्षम झाल्या पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे, या माध्यमातून आपण सातत्यानं काम करतो आहे, म्हणून हा महिला मेळावा आज आयोजित करण्यात आलेला होता. राजर्षी शाहू परिवार जवळपास चाळीस हजार महिलांचं संघटन आपण जिल्ह्यामध्ये तयार केलेलं आहे. एकशे पन्नास कोटी रुपयांचं वाटप महिला बचत गटांना केलेलं आहे की त्यांनी स्वतःचा माल उत्पादित केला पाहिजे आणि त्याला पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग मिळवून देण्याचं आपण काम करतो. सोबतच कॉमन फॅसिलिटी सेंटरच्या माध्यमातून त्यांच्या विविध समस्या सोडवण्याचं काम करतो. तर ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांचं एक स्वतंत्र सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यांना स्मार्ट कार्ड दिलं पाहिजे, हा एक विषय होता. माझ्या माता भगिनी ज्या संभाजीनगर, पुणे, मुंबई या ठिकाणी कामानिमित्त किंवा दवाखान्यामध्ये जातात तर त्यांना हॉस्टेलची व्यवस्था आपण त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करायची आहे. ग्रामीण भागातील महिलांचा आरोग्याचा प्रश्न फार मोठा आहे, तर एक स्वतंत्र आरोग्य पथक या ठिकाणी नेमून अँब्युलन्सच्या माध्यमातून असेल, वैद्यकीय पथकाच्या माध्यमातून असेल, गावामध्ये त्यांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण काम करणार आहोत.
जे जे महिला मेळावे होत ते महिला मेळावे कुठल्याही बॅनर खाली असो, तर महिलांचे जे काही आर्थिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये प्रगती व्हायची असेल, योजनाच नव्हे तर त्यांचं स्वतंत्र एक अस्तित्व निर्माण त्यातून होत असते. आणि जी काही संधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून दिलेली आहे, ती समान अधिकार आणि समान संधी स्त्रियांनी घेतली पाहिजे, हेच महिला मेळाव्यातून सिद्ध होत असते. बाकी ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही योजना असतील किंवा बचत गटाच्या माध्यमामधून महिला सक्षम होतात किंवा उद्योजक बनतात, हा एक वेगळा भाग आहे. परंतु सामाजिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या जर सक्षम व्हायचं असेल तर महिला ही सत्तेमध्ये गेली पाहिजे, हेच या महिला मेळाव्याचं खरं गमक असतं. धन्यवाद.